नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत NQAS म्हणजेच नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स स्टँडर्ड्स काय आहे आणि सार्वजनिक आरोग्य प्रणालीत याची किती महत्त्वाची भूमिका आहे. NQASचा थोडक्यात परिचय घेऊया. NQAS हा भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाच्या नॅशनल हेल्थ मिशन NHM आणि NHSRC National Health System Resource Centre यांचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. महत्त्वाचा उद्देश हा आहे की सार्वजनिक आरोग्य सुविधा उच्च दर्जाच्या सेवा प्रदान करतात की नाही हे सुनिश्चित करणे हा महत्त्वाचा उद्देश NQAS आहे. ही NQAS आपण थोडक्यात पार्श्वभूमी बघितलेली आहे. NQASमध्ये एखाद्या संस्थेने सहभाग घेतल्यानंतर किंवा NQASची तपासणी करीत असताना महत्त्वाचे 8 मुद्दे बघितले जातात. तर आपण ते 8 मुद्दे या ठिकाणी सविस्तर समजून घेऊया आणि त्या 8 मुद्द्यामध्ये कोणकोणते सब विषय येतात आणि त्यानंतर आपल्याला कोणतं रेकॉर्ड्स मेंटेन करणं आवश्यक आहे, IEC साहित्य मेंटेन करणं आवश्यक आहे आणि शिवाय स्टाफ इंटरव्ह्यू कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे देखील आपण या ठिकाणी सविस्तर अगदी सोप्या भाषेमध्ये कमी वेळेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. NQAS तपासणीचे मुख्य घटक एकूण 8 आहेत. त्यापैकी पहिला आहे सेवा पुरवठा, सर्व्हिस प्रोव्हिजन. नंबर 2 आहे रुग्ण हक्क, पेशंट राईट्स. नंबर 3 आहे इनपुट्स. त्यानंतर चौथा मुद्दा आहे सहाय्यक सेवा, सपोर्ट सर्व्हिसेस. 5 नंबर वैद्यकीय सेवा, क्लिनिकल सर्व्हिसेस. नंबर 6 संसर्ग नियंत्रण, इन्फेक्शन कंट्रोल. नंबर 7 आहे गुणवत्ता व्यवस्थापन, क्वालिटी मॅनेजमेंट. 8वा आहे परिणाम, आउटकम. तर हे 8 मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहे आणि या 8 मुद्द्यावरच तपासणी करतात. आता हे तपासणी कोण करतं, तर आपले जे कोणी वरिष्ठ आहेत त्यांना आपण असेसर म्हणतो, ते असेसर तपासणी करतात. मग असेसर तपासणी करत असताना किंवा त्यांच्या मूल्यांकन किंवा तपासणीचे मेथड्स काय ते देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण ते कोणत्या अँगलला तपासतात ते आपल्याला आयडिया आल्याशिवाय आपल्याला रेकॉर्ड आणि आपल्यातलं ज्ञान मेंटेन करायला आपल्याला सोपं जाईल. तर बघूया आपण, निरीक्षक हे आपल्याकडे निरीक्षण करतात, ऑब्झर्वेशन करतात, म्हणजे आपल्या एकंदरीतच आपल्या संस्थेचं ते निरीक्षण करतात. मग तुमचं रेकॉर्ड्स असेल, IEC असेल, स्वच्छता असेल किंवा तुमचा परिसर असेल इत्यादीचं ते निरीक्षण करून देखील तपासणी करतात आणि आपल्याला योग्य ते गुण देतात. नंबर 2 आहे कर्मचाऱ्यांशी संवाद, स्टाफ इंटरव्ह्यू. नंबर 3 आहे नोंदी पाहणे, रेकॉर्ड रिव्ह्यू. आपण जे काही रेकॉर्ड मेंटेन करतो आहे त्याची देखील तपासणी होणार आहे. 4 नंबर आहे रुग्णांशी संवाद, पेशंट आणि क्लायंटसोबत ते इंटरव्ह्यू घेणार आहेत. या संस्थेमध्ये कशा पद्धतीच्या सेवा सुविधा मिळतात याबाबत रुग्णांशी देखील संवाद साधणार आहेत. नंबर 5 आहे कर्मचाऱ्यांची कार्यकुशलता, ज्याला आपण कॉम्पिटन्सी टेस्टिंग म्हणतो. यामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये किती स्किल आहे त्याला एखादं प्रॅक्टिकल केल्या जाईल त्यांना किंवा प्रात्यक्षिक विचारल्या जाईल किंवा विविध योजना, विविध तपासण्याची माहिती देखील विचारल्या जाईल. त्यानंतर तांत्रिक क्रियांची प्रत्यक्ष प्रदर्शन, डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा आपल्याला करायची गरज पडू शकते. जसे की आपलं हायपोक्लोराईडचं सोल्युशन कशा पद्धतीने तयार करावे, ब्लड स्पिल मॅनेजमेंट, एखाद्या रुग्णाला गंभीर जखम झाली असेल आणि ते रक्त जर आपल्या संस्थेत सांडलं असेल, उलटी केली असेल तर ती स्वच्छ कशा पद्धतीने करून तो एरिया डिसइन्फेक्ट कशा पद्धतीने करावा या संबंधित देखील आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन करण्याची वेळ येऊ शकते. त्यानंतर रुग्णांचे हक्क, गुणवत्ता पॉलिसी याची जाणीव असली पाहिजे, म्हणजे अवेअरनेस आपल्याला करता आला पाहिजे. त्यानंतर शेवटचा आहे कामाचे अडचणी, पुरवठ्यातील आव्हाने याबाबतचा अभिप्राय म्हणजे फीडबॅक. एकंदरीतच आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेबद्दल रुग्णांचा किंवा व्यक्तींचा फीडबॅक कशा पद्धतीचा आहे, तर या मेथड्सनी असेसर आपल्याकडे तपासणी करू शकते. तर आपण या ठिकाणी मूल्यांकनाच्या जे काही पद्धती आहेत त्या बघितलेल्या आहेत आणि NQASमध्ये एकूण 8 जे प्रकार आहेत किंवा टप्पे आहेत ज्या टप्प्यावर तपासण्या होणार आहेत त्या 8पैकी पहिला आहे सेवा प्रदान, सर्व्हिस प्रोव्हिजन. आता सर्व्हिस प्रोव्हिजनमध्ये कोणकोणते सब घटक येतात आणि त्या संबंधित आपल्याला रेकॉर्ड कशा पद्धतीने मेंटेन करता येईल हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नंबर 1, सेवा प्रदान. यामध्ये मातृत्व आरोग्य. मातृत्व आरोग्यामध्ये आपण काय काय नोंदी ठेवतो? ANC असेल, त्याची नोंदणी असेल, 12 आठवड्याच्या नोंदणी, 4 तपासणीच्या भेटी असतील किंवा चेकअप, 4 चेकअप्स असतील, त्यानंतर सल्ला असेल, TDचं इंजेक्शन असेल, आयर्न अँड फॉलिक ॲसिडच्या गोळ्या असतील, कॅल्शियम असेल किंवा सुरक्षित प्रसूती करण्यासंबंधीचं मार्गदर्शन असेल, 108 गाडींचं मार्गदर्शन असेल इत्यादी आपण या ठिकाणी मातृत्व आरोग्यामध्ये देतो. नंबर 2, नवजात व बाल आरोग्य. यामध्ये नवजात तपासणी, लसीकरण, वाढ व विकास निरीक्षण इत्यादी आपण नवजात बालकाची काळजी घेतो किंवा त्यांना सेवा देतो. नंबर 3, किशोरवयीन आरोग्य. किशोरवयीन मुलामुलींना आरोग्य तपासणी व सल्ला. नंबर 4, कुटुंब नियोजन. यामध्ये गर्भनिरोधक साधनांची उपलब्धता व त्यासंबंधित मार्गदर्शन आणि त्यासंबंधित रेकॉर्ड प्लस IEC material. 5 number आहे संक्रामक रोग नियंत्रण. यामध्ये संक्रामक म्हणजेच एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होणारे जे आजार आहेत त्यामध्ये TB असेल, मलेरिया असेल, डेंग्यू असेल किंवा इतरही जे रोग आहेत त्या आजारांची देखील आपल्याला विचारपूस आणि रेकॉर्ड तपासल्या जाऊ शकते. संक्रामक रोग तपासणी, असंक्रामक रोग तपासणी यामध्ये NCD ज्याला आपण नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो, त्यामध्ये मधुमेह असेल, रक्तदाब, हृदयविकार, कर्करोग तपासणी इत्यादी तपासणी केल्या जातात. दंत आरोग्य, दात व हिरड्यांच्या रोगांची तपासणी व उपचार, नेत्र तपासणी त्याला मोतीबिंदू म्हणतो, दृष्टी तपासणी व डोळ्यांचे आरोग्य व सल्ला यामध्ये संशयित मोतीबिंदू शोधणे तसेच शस्त्रक्रिया करणे आणि संबंधित रेकॉर्ड मेंटेन करणे. ENT सेवा, कान नाक घशाच्या सर्व्हिसेस सेवा, आपत्कालीन प्राथमिक उपचार, डिझास्टर मॅनेजमेंट असेल किंवा अपघात असेल, भाजणे असेल, साप चावणे असेल किंवा इतरही आपत्कालीन सेवा असतील त्याच्या सर्व्हिसेस उपकेंद्रामध्ये देणे बंधनकारक आहे. मानसिक आरोग्य सेवा, मानसिक ताणतणाव, नैराश्य, समुपदेशन सेवा, काउन्सिलिंग ज्याला म्हणतो आपण ते होणे आवश्यक आहे. आरोग्य प्रबोधन व सल्ला, आरोग्य शिक्षण, पोषण, स्वच्छता व व्यसनमुक्त सल्ला. वारंवार शासनाच्या विविध ज्या मोहिमा असतात त्या मोहिमेच्या माध्यमातून आपण आरोग्य शिक्षण देत असतो. मग त्यामध्ये योजना असेल, स्वच्छता असेल किंवा वारंवार शासनाकडून जर आपल्याला लोकांपर्यंत पोहोचण्याच्या ज्या महत्त्वाच्या बाबी असतात ते पोहोचत असताना आपण त्याला आरोग्य शिक्षण म्हणतो आणि हे देखील होणं अत्यंत आवश्यक आहे. तर आपण या ठिकाणी सेवा प्रदान सर्व्हिस प्रोव्हिजनमध्ये कोणकोणते घटक येतात ते बघितलेले आहे. नंबर 2 बघूया, रुग्णांचे हक्क. तर रुग्णांच्या हक्कामध्ये काय काय गोष्टी येतात बघा, त्याला पेशंट राईट्स म्हणतो. नाव आणि सेवा शुल्क स्पष्टपणे दर्शवणे. याचा अर्थ असा होतो की उपकेंद्रामध्ये ज्या काही सर्व्हिसेस देतो आपण, जर त्या सर्व्हिसेस पेड असतील तर आपण ऑलरेडी अगोदरच तसा चार्ट तयार केला पाहिजे. परंतु महाराष्ट्र शासनामध्ये आपण सर्व तपासण्या आणि सर्व सेवा आहेत त्या फ्रीमध्ये देतो. मग आपल्या उपकेंद्राचं नाव, उपलब्ध सेवा व त्यांचे शुल्क स्पष्टपणे फलकावर लिहिलेले असावे. एकंदरीत आपण या संस्थेमध्ये सर्व तपासण्या व सेवा मोफत दिल्या जातात अशा पद्धतीचा बोर्ड लावणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 2, गोपनीय तपासणी क्षेत्र. रुग्णांच्या तपासणी व सल्लामसलत करताना गोपनीयता राखणे आवश्यक आहे. आपण ज्या ठिकाणी रुग्णांची तपासणी करतो ती थोडीशी प्रायव्हसी म्हणजे रुग्णाला प्रायव्हसी मिळणं आवश्यक आहे तिथे. म्हणजे त्यांच्या काही आजार आहेत किंवा समस्या आहेत त्या शेअर करताना त्यांना एक फ्रीडम मिळालं पाहिजे, म्हणून या ठिकाणी गोपनीयता त्यांची आपल्याला बाळगता आली पाहिजे. नंबर 3, तक्रार पेटी व नोंद वही ठेवणे. यामध्ये रुग्णांच्या तक्रारीसाठी तक्रार पेटी व त्यांची नोंद वही ठेवणे आवश्यक आहे. तक्रार पेटी किंवा सूचना पेटी, एक पेटी आपल्याला बाहेर दर्शनी ठिकाणी लावलेली असणं आवश्यक आहे आणि सोबतच त्यासंबंधीचे एक रजिस्टर आपल्याला मेंटेन करावायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये किती तक्रारी आल्या, त्यांची आपण नोंदी घेतल्या का आणि त्याच्यावर आपण काय सोल्युशन काढून त्या कशा पद्धतीने सोडवलेल्या आहेत याची संपूर्ण माहिती सदरच्या रजिस्टरमध्ये नोंद करणं आवश्यक आहे. 4 नंबर आहे रुग्ण समाधान सर्वेक्षण. सेवाबद्दल रुग्णांचे समाधान मोजण्यासाठी सर्वेक्षण करणे. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की आपल्याकडे एक फीडबॅक रजिस्टर असतं, जे रुग्ण आपल्याकडे सर्व्हिसेस घेतात त्यांच्याबद्दलचं आपल्याला फीडबॅक सदरच्या रजिस्टरमध्ये नोंदणे आवश्यक आहे. 3 नंबरचा पॉईंट्स आहे इनपुट्स उपलब्धता. आपल्याकडे अवेलेबिलिटी काय काय आहे किंवा त्याच्यामध्ये काय घटक येतात इनपुट्समध्ये ते बघूया. नंबर 1ला आहे कर्मचाऱ्यांचे पदांचे नाव आहे, CHO, ANM, MPW उपस्थिती. तर आपल्या संस्थेमध्ये तिन्ही पदं भरलेली आहेत का याची माहिती किंवा ते असणं आवश्यक आहे. नंबर 2, पुरेशी औषधे व उपकरणे. हे देखील अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे की आपल्याकडे जेव्हा रुग्ण तपासायला येतात तेव्हा त्यांना पुरेशी औषधे व उपकरणाच्या माध्यमातून तपासणी करून औषधे देखील आपल्याला पूर्ण देता आले पाहिजे. सर्व आवश्यक औषधे, वैद्यकीय उपकरणे व तपासणी साधने उपलब्ध आहेत का किंवा असणे आवश्यक आहे. 3 नंबरचा प्रकार आहे वीज, पाणी, स्वच्छ शौचालय. यामध्ये सतत वीज, आपल्याकडे वीज ही अखंडित असली पाहिजे, पिण्याचे पाणी हे स्वच्छ असले पाहिजे आणि शौचालयाची व्यवस्था देखील असली पाहिजे आणि ते नीटनेटके आणि स्वच्छ असले पाहिजे. त्यानंतरचा पॉईंट आहे सहाय्यक सेवा, सपोर्ट सर्व्हिसेस म्हणतो आपण त्याला. यामध्ये 1 नंबर आहे जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन, कचरा वर्गीकरण, विल्हेवाट, नोंद ठेवण्याची योग्य पद्धत वापरणे इत्यादी करता आलं पाहिजे. जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन समितीची एक समिती असते आणि समितीच्या माध्यमातून त्या मीटिंग घेऊन त्याचं प्रोसायडिंग ठेवणे आणि जैववैद्यकीय कचरा आहे त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावता आली पाहिजे आणि रेकॉर्ड देखील मेंटेन करता आला पाहिजे. स्वच्छता व हाऊसकीपिंग, यामध्ये इमारत, खोली, शौचालय व परिसराची नियमित स्वच्छता ठेवणे इत्यादी घटक येतात. नंबर 3 आहे रेकॉर्ड व रजिस्टर देखरेख. सर्व आवश्यक नोंदी, रजिस्टर व अहवाल वेळेवर अद्ययावत ठेवणे. नंबर 4 उपकरण देखभाल. वैद्यकीय तपासणी उपकरणांची नियमित तपासणी व दुरुस्ती करणे आवश्यक आहे. आपल्याकडे जे काही उपकरणं असतील ते चालू स्थितीत असले पाहिजे, स्वच्छ असले पाहिजे आणि त्याचा नियमित वापर देखील होणे आवश्यक आहे. वैद्यकीय सेवा, क्लिनिकल सर्व्हिसेस, यामध्ये 1 नंबरला आहे NCD screening मासिक डेटा. संक्रामक रोग तपासणीचे मासिक आकडेवारी व नोंदी ठेवणे. NCDमध्ये नॉन कम्युनिकेबल डिसीज आहेत, त्यांची नियमित तपासणी झाली पाहिजे आणि त्याबाबतच्या नोंदी देखील आपल्याला ठेवता आल्या पाहिजे. नंबर 2 आहे ANC तपासणी व EDD नोंद. EDD म्हणजेच आपण या ठिकाणी अपेक्षित प्रसूतीची तारीख म्हणतो. गर्भवती महिलांची ANC तपासणी व अपेक्षित प्रसूती दिनांक इत्यादीची नोंद केली पाहिजे. शिवाय आपल्या संस्थेमध्ये फ्रंटला म्हणजे आपण सर्वांना दिसेल अशा पद्धतीने एका बोर्डावर सदरच्या ANCची संपूर्ण माहिती त्या बोर्डावर दिसणे किंवा शो होणे अपेक्षित आहे. आपत्कालीन प्राथमिक उपचार किट, ज्याला इमर्जन्सी किट म्हणतो, पूर्ण व कार्यक्षम प्राथमिक उपचार किट उपलब्ध असणे आवश्यक आहे. इमर्जन्सी किटमध्ये जसे इमर्जन्सी इंजेक्शन्स, टॅबलेट आहेत, त्या सर्व उपलब्ध असल्या पाहिजे आणि सदरची किट अवेलेबल असून ती सेपरेट असली पाहिजे आणि तिला विथ लेबलसहित असणे आवश्यक आहे. संसर्ग नियंत्रण, इन्फेक्शन कंट्रोल म्हणतो आपण. नंबर 1ला आहे हँडवॉश स्टेशन, म्हणजे ज्या ठिकाणी आपलं बेसिन असतं त्या ठिकाणी हात धुण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याचं प्रोटोकॉल असलं पाहिजे. शिवाय हँडवॉश असलं पाहिजे किंवा वॉश साबण असली पाहिजे किंवा सोप असली पाहिजे आणि त्या ठिकाणी प्रोटोकॉल देखील असणं आवश्यक आहे. स्वच्छ पाणी, साबण किंवा हँडवॉश, कार्यरत हात धुण्याचे स्टेशन उपलब्ध असणे. PPE उपलब्धता, PPE kit जेव्हा जेव्हा एमर्जन्सी येते, जसं की ब्लड स्पिल मॅनेजमेंट झालं असेल, मर्क्युरी स्पिल मॅनेजमेंट झाले असेल, एखाद्या रुग्णाने उलटी केली असेल, तर अशा वेळेस PPE kit घालून आपण ते सुरक्षित पद्धतीने डिसइन्फेक्ट केलं पाहिजे. मास्क, ग्लोव्ज, गाऊन इत्यादी वैयक्तिक संरक्षक साहित्य उपलब्ध कायम असले पाहिजे. 3 नंबर आहे कचरा वेगळा करून विल्हेवाट लावणे. जैववैद्यकीय कचऱ्याचे वर्गीकरण करून सुरक्षितपणे विल्हेवाट लावणे. आता यामध्ये उपकेंद्राला ही सुविधा नसते, परंतु आपल्याकडे जैववैद्यकीय कचरा आहे तो आपण विलगीकरण करून व्यवस्थित पॅक करून त्याला लेबल करून त्याची नोंद घेऊन प्रवाह केंद्राकडे मार्गस्थ केला पाहिजे आणि तिथून त्याची योग्य विल्हेवाट लावल्या जाते. गुणवत्ता व्यवस्थापन, क्वालिटी मॅनेजमेंट. 1 नंबरला आहे SOPs भिंतीवर लावलेले. सर्व मानक कार्यपद्धती SOPs भिंतीवर स्पष्टपणे लावलेले असणे आवश्यक आहे. SOPs म्हणजेच ज्याला आपण प्रोटोकॉल म्हणतो किंवा रुग्णाच्या संबंधितले जे काही आरोग्य सनद असेल, इथे सेवा फ्रीमध्ये मिळतात, 108 हा टोल फ्री नंबर आहे इत्यादी आणि अजूनही आजाराच्या माहिती किंवा आपण ज्याला IC material म्हणतो ते या ठिकाणी डिस्प्ले होणं आवश्यक आहे. नंबर 2, मासिक गुणवत्ता मीटिंग. दर महिन्याला गुणवत्ता आढावा बैठक घेणे आवश्यक आहे. एक आपल्या उपकेंद्राला गुणवत्ता पडताळणी समिती आणि त्याचं एक रजिस्टर असतं, जे आपण मीटिंग झाल्यानंतर सदरचं प्रोसायडिंग त्या रजिस्टरमध्ये लिहितो, किंवा दुसरं एक रजिस्टर मीटिंग रजिस्टर म्हणून असतं, ते देखील आपल्याला या ठिकाणी मेंटेन करावं लागतं. नंबर 3, सुधारणा कृती आराखडा. गुणवत्ता सुधारण्यासाठी कृती आराखडा तयार करून त्यांची अंमलबजावणी करणे. आपण संस्थेमध्ये दरवर्षी काम करतो, परंतु आता हळूहळू रुग्णांचा आवाका वाढत चाललेला आहे. आपल्याला जर काही एक्स्ट्रा इन्स्ट्रुमेंटची आवश्यकता असेल किंवा काही गोष्टीची आवश्यकता असेल तर तसा एक कृती आराखडा तयार करून आपण तो ऑलरेडी त्याच्यावर चर्चा करून तो रेडी ठेवला पाहिजे. ग्रामपंचायतच्या वित्त आयोगातून किंवा शासनाकडून जेव्हा वेळोवेळी वस्तूची मागणी होते त्यावेळेस आपल्याला ही माहिती देणे सोपे जाईल आणि शिवाय अपेक्षित माहिती आपल्याला देता येईल आणि त्या पद्धतीचं अनुदान मिळून आपल्याला सदरच्या वस्तू देखील खरेदी करता येतील. तर NQASमध्ये तपासणी करताना एकूण 8 टप्पे आहेत. ते 8 टप्पे आपण या ठिकाणी विस्ताराने कमी वेळेमध्ये आणि चांगल्या एकदम सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण या 8 टप्प्यावर रेकॉर्ड मेंटेन करू शकतो, IEC साहित्य लावू शकतो आणि आपला स्टाफ इंटरव्ह्यू या दृष्टिकोनातून आपल्याकडे काय काय माहिती असावी याचा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रिपेअर करू शकतो. या छोट्याशा व्हिडिओमध्ये NQASबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला ही माहिती समजली असेल. तर ही माहिती तुम्हाला समजली असेल, आवडली असेल तर आपल्या सहकाऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. Thank you.